ठरलं तर मग या मालिकेच्या तेवीस डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन कुसुमच्या चाळीमध्ये येत असतो आणि त्याच्या मनात शंका असते, सायली इथेच असतील ना? आणि तो आता चैतन्याला म्हणतो, चैतन्य, मिसेस सायली इथेच असतील ना? यावरती चैतन्य म्हणतो, अरे दुसरं जाण्यासाठी ठिकाण तरी कुठे आहे त्यांना? त्या कुसुमताईकडेच गेल्या असतील, तू काळजी करू नकोस, सायली वहिनी आपल्याला इथेच भेटेल. असं म्हटल्यावरती अर्जुन आता कुसुमच्या रूमच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकत असतो. तोपर्यंत सायली पूर्णपणे बेशुद्ध असते. बेशुद्ध असलेल्या सायलीला शुद्धीवरती आणण्यासाठी कुसुम आपल्या परीने प्रयत्न करत असते, पण सायली काही शुद्धीवरती येत नसते. आणि आता कुसुमचा जीव खूप घाबराघुबरा होतो. कुसुम म्हणते, सायली, सायली उठ ना, काय चाललंय तुझं? यावरती आता इकडे अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजण दारावरती येऊन थांबलेले असतात आणि अर्जुनला सगळ्या घटना जशाच्या तशा आठवायला लागतात. अर्जुन ज्या वेळेला एक एक पाऊल पुढे टाकत असतो तो सगळं फ्लॅशबॅकमध्ये जात असतो. कशा पद्धतीने कल्पनाने सायलीला घराबाहेर हकललं, कशा पद्धतीने रविराजांनी सांगितलं की हे दोन खोटारडी माणसं आहेत, ही खोटी माणसं एकमेकाच्या स्वार्थासाठी फक्त आणि फक्त हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करतायत. मधुभाऊ सुटल्यानंतर त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पूर्णपणे संपणार आहे. आणि त्याचबरोबर कल्पना, सगळ्यांनी सगळ्यांनी जे काही आरोप केले ते अर्जुनला आठवतं आणि त्याला सायलीच्याबद्दल खूप वाईट वाटतं. एक एक पाऊल पुढे टाकत अर्जुन आता कुसुमच्या घराच्या दिशेने येतो. ज्या वेळेला अर्जुन कुसुमच्या घराच्या दिशेने येतो तेव्हा मधुभाऊंचे शब्दसुद्धा त्याला आठवतात की तू न माझ्या पाया पडण्यापेक्षा माझा गळा दाबून माझा जीव घेतला असतास ना तर कदाचित बरं झालं असतं. हे सगळे वाक्य कानावरती पडल्यावरती अर्जुनला आता खूप वाईट वाटतं. कशा अवस्थेत असेल सायली? सगळ्यांनी इतके आरोप केल्यामुळे सायलीची काय अवस्था झाली असेल? अर्जुनला विचारसुद्धा करताना नको वाटत असतं, पण तरीसुद्धा मनाचा निश्चय करत अर्जुन एक एक पाऊल पुढे टाकत असतो. तोपर्यंत कुसुम बिचारी सायलीला बेशुद्ध पडलेल्या तिला आता शुद्धीवरती आणण्याचं काम करत असते, पण सायली रिस्पॉन्स करत नसते. कुसुमला खूप भीती वाटते आणि कुसुम विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी सायलीला मला शुद्धीवरती आणायलाच पाहिजे, असं म्हणत कुसुम सायलीला शुद्धीवरती आणत असते. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते, काहीही झालं तरी मला ना सुभेदारांच्या घरी जायला पाहिजे. यावरती सुमन तिला म्हणते, अगं असं काय करतेस, तू आत्ताच तर सुभेदारांच्या घरून जाऊन आलीस ना, हे बघ काहीही झालं ना तरी सारखं सारखं तिकडे जाणं योग्य दिसेल असं मला नाही वाटत. यावरती प्रतिमा म्हणते, हो तन्वी, मला सुद्धा असंच वाटतं, मला सुद्धा वाटतं की या सगळ्यामध्ये तू सारखं सारखं सुभेदारांच्या घरी जाणं योग्य नाहीये. यावरती नागराज म्हणतो, का, काय झालं?
एवढ्या मोठ्या संकटातून तिने जर का सुभेदारांना वाचवलं असेल आणि तिची इच्छा असेल की त्यांना या कठीण प्रसंगामध्ये आपण साथ द्यायला पाहिजे तर तिने जायला हवे. यावरती प्रिया म्हणते, हो ना, मला ना सारखं सारखं पूर्णाची आणि कल्पना मामी यांचा चेहरा डोळ्यासमोर आठवतो आहे आणि त्यांना माझ्या मदतीची गरज आहे हे मला जाणवतंय आणि त्यामुळे मला तिकडे जायलाच पाहिजे, मला प्लीज थांबवू नका. यावरती सुमन म्हणते, हे बघ, आत्ता सायली तिकडून निघून गेलेली आहे आणि असं असताना तू सारखं सारखं तिकडे जाणं योग्य दिसेल का, तू तरी सांग मला. यावरती प्रिया म्हणते, काकी अगं असं काय करतेस, ते माझं घर आहे, सायलीमुळे जरी ते घर मला परकं झालं असलं ना तरी आत्ता आत्ता सध्याच्या घडीला मला त्या घराकडे जायलाच पाहिजे, कारण त्या घराला माझी गरज आहे. यावर ती प्रतिमा सांगते, ठीक आहे, तुला जर का तिकडे जावंसं वाटते, त्यांची मदत करावीशी वाटते तर तू नक्की जा. नागराज म्हणतो, हो ना सुमन, तू कुठचे विचार घेऊन बसलेस? अगं तिला त्या घराची आठवण येते, त्या घराशी तिचं बॉन्डिंग आहे, ती गेल्यावर ती कदाचित पूर्णाई आणि आता सगळ्यांना बरं वाटेल, त्यामुळे जाऊ दे तिला, तू तिला या सगळ्यामध्ये अजिबात अडकवू नको. असं म्हटल्यावर ती मग आता प्रिया म्हणते, ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता तिकडून तिकडे जातीये. असं म्हटल्यावर ती नागराजच्या सपोर्टने प्रिया तिकडे जायला निघते. तोपर्यंत इकडे सायली बेशुद्ध असते आणि अर्जुन दारावरती टकटक करतो. अर्जुन दारावरती वाजवत असतो, इकडे कुसुम सायलीला उठवत असते, पण सायली काही उठत नसते. तोपर्यंत आता इकडे अर्जुन आवाज देतो, मिसेस सायली, आणि तो आवाज मात्र सायलीच्या कानापर्यंत पोहोचतो. आत्तापर्यंत बेशुद्ध अवस्थेमध्ये असलेली सायली पटकन उठते आणि उठल्यावरती सायली आता या सगळ्यामध्ये पटकन धार धावत दा दाराजवळ जाते. सायलीला समजतं की आत्ता इकडे अर्जुन सर आलेले आहेत आणि या सगळ्यामध्ये सायली आता उठते आणि दाराजवळ धावत धावत येते. अर्जुन सर, अर्जुन सर असं म्हणत सायली आता दाराजवळ आल्यावरती इकडे कुसुम तिला थांबवते, पण सायली सायली कुणालाही जुमानत नाही आणि धावत परत दाराजवळ येते. अर्जुन सर आले, अर्जुन सर आले. कुसुमला तर आश्चर्याचा धक्काच बसतो की ज्या सायलीला आत्ता मी इतकं उठवण्याचा प्रयत्न करत होते ती सायली उठत नव्हती आणि अर्जुनच्या एका आवाजाने धावत उठली आणि तो पण आवाज अस्पष्ट. कुसुमला तर तो आवाज ऐकायला सुद्धा आला नव्हता. सायली एक एक पाऊल पुढे टाकत आता दाराच्या दिशेने जाते आणि अर्जुन दाराच्या बाहेर असतो. सायली आता दाराजवळ येते आणि दाराजवळ येऊन दार उघडणार, दाराची कडी उघडणार, पण त्याच वेळेला इकडे आता सायलीला हुंदका येतो.
सायली रडायला लागते. रडता रडता सायली आता पुन्हा दाराजवळ येते, पण तोपर्यंत तोपर्यंत तिला मधुभाऊंचे शब्द आठवतात की जर यापुढे अर्जुनला फोन केलास किंवा अर्जुनला समोर बघितल्यावरती जर का तू त्याला बोललीस तर माझं मेलेलं तोंड बघशील. जर अर्जुन समोर आला तर तू तुझी वाट बदलून निघून जायचं. आणि हे सगळं आता सायलीला आठवत असतं आणि सायलीला या सगळ्यामध्ये आता रडू कोसळतं. एकीकडे असतं ते म्हणजे मधुभाऊंचं वचन आणि दुसरीकडे असतं ते म्हणजे आता इकडे अर्जुनला भेटण्याची ओढ. या सगळ्यामुळे आता सायलीला काय करावं कळत नसतं आणि सायली या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ होते. अर्जुन इकडे दार वाजवत असतो आणि आता सायली, मिसेस सायली दार उघडा असं म्हणत सायलीला दार उघडायला लावत असतो. पण आता इकडे मधुभाऊंच्या वचनाची आठवण झाल्यामुळे मधुभाऊंचं वचन मोडायचं कसं म्हणून सायली दाराच्या एका कोपऱ्यामध्ये येऊन थांबते आणि कुसुमला सांगायला लागते, अर्जुन सर आलेत, तू दार उघड आणि बोल त्यांच्याशी आणि त्यांना जायला सांग. असं म्हटल्यावरती कुसुम दाराजवळ येते. दाराजवळ कुसुम येते आणि त्यावेळेला अर्जुन सांगतो, कुसुमताई मला सायलीला भेटायचं आहे. यावरती आता कुसुम काहीच बोलत नाही, तिकडे दारातच उभी राहते. अर्जुन म्हणतो, ऐका ना कुसुमताई, मला आज सायलीला भेटणं खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही दोन मिनिटांसाठी सायलीला बोलवाल का? तर आता सायली मात्र दाराच्या एका कोपऱ्या आड लपून रडत असते. तोपर्यंत कुसुम तिच्याकडे असं वळून पाहते आणि आता कुसुमला माहिती असतं की मधुभाऊंनी वचन दिलेलं सायली काही मोडणार नाहीये. मग सायली आता अर्जुनला सांगते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. हे वाक्य बोलल्यावरती इकडे सायलीला रडू कोसळतं. दारापर्यंत आलेल्या अर्जुन सरांना सुद्धा आपण भेटू शकत नाही, यासारखं दुसरं दुर् दुर्दैव कोणतं? आणि त्याच वेळेला तिचा हुंदका येतो. अर्जुनला साधारण आवाज ऐकायला येतो. तोपर्यंत कुसुम म्हणते कुसुम म्हणते तुम्ही निघून जा, कारण ना आत्ता मधुभाऊ इकडे नाही आहेत म्हणून मी किमान दार तरी उघडू शकले. जर मधुभाऊ असते तर त्यांनी मला दार सुद्धा उघडू दिलं नसतं. मधुभाऊ यायच्या आधी तुम्ही जा, कारण मधुभाऊ आले ना तर तुमचा अपमान करतील आणि ते नाही बरं वाटणार, तुम्ही निघून जा. असं म्हणत कुसुम आता रिक्वेस्ट करत असते, पण अर्जुन हट्टाला पेटतो. त्यावेळेला चैतन्य म्हणतो, कुसुमताई खरं तर मी सायलीचे कपडे घेऊन आलो होतो, म्हणजे ना तिची गैरसोय व्हायला नको म्हणून आम्ही सायलीचे कपडे घेऊन आलो होतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कुसुम ते कपडे घेते आणि तुम्ही निघा, मधुभाऊ यायच्या आत तुम्ही निघा असं म्हणत या सगळ्यांना बाहेर जायला सांगत असते.
त्याच वेळेला अर्जुनची नजर मात्र आतमध्ये जाते. आत नजर गेल्यावरती अर्जुन पाहतो आणि अर्जुनच्या लक्षात येतं की तिकडे कोपऱ्यात सायली आहेत आणि त्याच वेळेला अर्जुनची नजर सायलीच्या गळ्यावरती जाते. पाठमोऱ्या असलेल्या सायलीचा गळा अर्जुनला दिसतो आणि सायलीच्या गळ्यामध्ये नसलेलं मंगळसूत्र दिसतं. म्हणजे सायली झोपेत सुद्धा आपलं मंगळसूत्र कधीच काढून ठेवत नाही, त्या सायलीने आज मंगळसूत्र काढलंय. आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, कुसुमताई अहो सायली तर घरात आहे ना, तुम्ही काय सांगताय? काहीही झालं तरी सुद्धा मी सायलीला भेटणार. ती काय सायली? असं म्हणत अर्जुन आता सायली दिसल्यावरती हट्टालाच पेटतो. आत्तापर्यंत कुसुम सांगत असते की भेटू नका, त्यावेळेला अर्जुनला वाटतं कदाचित कदाचित या सगळ्यामध्ये सायली घरात नसेल किंवा मधुभाऊन तिला दुसरीकडे कुठे नेलं असेल असा अर्जुनच्या मनात विचार येतो. आणि अर्जुन आता या सगळ्यामध्ये कुसुमला बोलायला लागतो, सायली जर का इथेच आहे तर मी इथून कुठेही जाणार नाही म्हणजे नाही. आज काहीही झालं तरी सुद्धा मी सायलीला भेटणार म्हणजे भेटणार, कोणीही मला या सगळ्यामध्ये अडवू शकत नाही असं म्हणत अर्जुन हट्टाला पेटतो. कुसुम हट्टाला पेटते आणि ती चैतन्याला सांगायला लागते, समजवा ह्यांना, मधुभाऊ जर का आले तर उगाचच खूप मोठा तमाशा होईल, तुम्ही यांना आत्ताच्या आत्ता इथून घेऊन जा. पण ऐकायला अर्जुन काही तयार नसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये आता हट्टालाच पेटतो. कुसुमताई काहीही झालं तरी मी सायलीला भेटल्याशिवाय बिलकुल जाणार नाहीये असं म्हणत अर्जुन हट्टाला पेटतो आणि डायरेक्ट आतमध्ये एंट्री करायला येतो. सायली चांगलीच घाबरते. जर आत्ताच्या घडीला मधुभाऊ इकडे आले तर आपलं काही खरं नाही. मधुभाऊंनी जर अर्जुनला पाहिलं तर सगळ्यांच्या समोर नको तितका नको तितका त्याचा अपमान करतील. आणि तितक्यातच आता अर्जुन आतमध्ये पाऊल टाकत असतो. अर्जुन आत पाऊल टाकणार आणि तेवढ्यात मधुभाऊ यायला एकच गाठ पडते. थांब थांब तिकडे, कुठे चाललास असा एकदम मोठ्याने आवाज काढत मधुभाऊ ओरडतात. मधुभाऊ आल्यावरती अर्जुन म्हणतो, ऐका ना मधुभाऊ, मला सायलीला भेटायचं आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, का रे, तिच्या आयुष्याची पार बरबादी करून टाकलीस आणि आत्ता तिला भेटायचंय तुला? तिच्या आयुष्याचे धिंडवडे काढलेस, तिच्या आयुष्यामध्ये इतक्या सगळ्या घडामोडी घडल्या, त्यावेळेला काहीही करू शकला नाहीस ना, मग आत्ता आत्ता तिच्या आयुष्याचे धिंडवडे काढायला का इकडे आलायस अजून? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ऐका मधुभाऊ, मी असं काहीही केलेलं नाहीये, मी सायलीला कोणत्याही प्रकारचा धोका दिलेला नाहीये. मी तुम्हाला पहिल्यापासून गोष्टी समजावून सांगतो म्हणजे तुम्हाला गोष्टी क्लिअर होतील. असं म्हणत अर्जुन पहिल्यापासून काय काय घडलं हे सांगण्यासाठी तयार असतो, पण मधुभाऊ ऐकण्यासाठी तयार नसतात. मधुभाऊ म्हणतात, बास कर, तुझी ही नाटकं तुझ्याचकडे ठेव, मला या सगळ्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, आत्ताच्या आत्ता निघायचं. सायलीचं आणि तुझं कोणतंही नातं मी मान्य करत नाहीये आणि ह्या कोणत्याही नात्याला मी संमती देणार नाहीये, त्यामुळे आल्या पावली परत निघून जा. यावरती आता अर्जुन चिडतो आणि सायली माझी लग्नाची बायको आहे, काहीही झालं तरी सायलीला भेटल्याशिवाय मी इथून जाणार नाही म्हणजे नाही. मी सायलीला भेटणार आणि त्याशिवाय मी दाराच्या बाहेर पाऊल टाकणार नाही, असं म्हणत आता इकडे चिडलेला अर्जुन खूपच रागावलेला असतो आणि मधुभाऊ म्हणतात, अरे वा, म्हणजे तू आता अरेरावीवरती आलास का? आत्तापर्यंत तू जे माझा आदर आहे, तू जे माझ्यावरती कितीतरी मी तुमचा सन्मान करतो अशा पद्धतीने वागायचास, ते सुद्धा तुझ्या या सायलीवरच्या प्रेमासारखं, सायलीच्या कॉम लग्नासारखं खोटं होतं का? ते सुद्धा खोटं खोटंच होतं ना? लवकर झालं बरं झालं मला कळलं ते की तुझा आदर प्रेम हे सगळं खोटं होतं ते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही मधुभाऊ, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, माझा गैरसमज झाला होता, आत्ता माझा गैरसमज दूर झालेला आहे. काहीही झालं तरी तुझ्यासारख्या नीच माणसांना मी चांगलंच ओळखतो. एकीकडे सायलीचं आयुष्य बर्बाद केलंस आणि आत्ता येऊन इथे अरेरावी करून सायलीला भेटण्याच्या गोष्टी करतोयस. एक गोष्ट लक्षात ठेव, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, तुला या घरामध्ये थारा नाही. यावरती आता अर्जुन हट्टाला पेटतो. हट्टाला पेटलेला अर्जुन या सगळ्यामध्ये सांगायला लागतो, काहीही झालं तरी मी इथून जाणार नाही म्हणजे नाही, मला सायलीला भेटायचंच आहे. असं म्हणत हट्टाला पेटून अर्जुन आतमध्ये जायला निघतो. तोपर्यंत कुसुम येते. कुसुम हात जोडते आणि मी तुमच्या खरंच हात जोडते, आत्ता सध्या सायलीला भेटण्याच्या ऐवजी तुम्ही इथून निघून जा, कारण ना परिस्थिती जर का तापली तर या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये उगाचच आता परिस्थिती चिघळेल आणि आता या सगळ्याचा विस्कोट होईल, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही निघून जा. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो, हो अर्जुन, मी पण तुला तेच सांगतोय, अजिबात इकडे थांबूया नको, चल. हे बघ, सायली वहिनीची भेट नंतर होईल, पण आत्ता जर का परिस्थिती हाताबाहेर गेली तर मात्र गोष्टी खूप कठीण होतील, अर्जुन चल. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आत्ता मी इथून निघतोय, पण पण मी सायलीला पुन्हा भेटायला येईन. सायली आणि मला भेटण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. मी आत्ता मधुभाऊ तुमचा मान ठेवून इकडून निघून जातोय, पण सायलीला मी भेटायला येणार. ऐकलंस ना सायली? सायली तू ऐकतीयस ना? मला माहितीये तू ऐकतीयस ते.
सायली नीट ऐक, मी ना आत्ता इथून जातोय, पण पण तुला भेटल्याशिवाय, तुला सगळं बोलल्याशिवाय, सगळ्या गोष्टी क्लिअर केल्याशिवाय मी कुठेही जाणार नाहीये. मी या सगळ्यामध्ये तुला भेटायला येणार, ऐकलंस ना? असं म्हणत अर्जुन बाहेरूनच सायलीला आवाज देतो. मधुभाऊ म्हणतात, कुसुम याला सांग हा सगळा ड्रामा बंद कर, चाळीतले लोक हे सगळं बघतायत, याला आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला सांग. यावरती अर्जुन म्हणतो, मला कोणत्याही प्रकारचा ड्रामा काही करायचा नाहीये. आणि अर्जुन आपल्या हातामधली सायलीच्या कपड्यांची बॅग आता मधुभाऊंच्या हातात देतो. मधुभाऊंच्या हातामध्ये बॅग देऊन अर्जुन आता तिकडून चैतन्यसोबत जायला निघतो. मधुभाऊ सुद्धा ती बॅग घेतात आणि आता आतमध्ये येतात. अर्जुन आता चाळीमधून निघून जात असताना मग सायलीला रडू कोसळतं. सायली हळूहळू दोन दोन पावलं पुढे येते आणि अर्जुनला पाहण्यासाठी ती आता पुढे यायला लागते. तोपर्यंत अर्जुन तिकडून निघून गेलेला असतो आणि मधुभाऊ आतमध्ये येतात. आतमध्ये आलेले मधुभाऊ रागारागात सायलीकडे पाहतात. सायलीकडे पाहिल्यावरती हातामधली जी बॅग असते ती सोफ्यावरती फेकून देतात आणि आता रागारागाने निघून जातात. हे सगळं चालू असताना तिकडे कुसुम येते. कुसुम येते आणि सायलीच्या जवळ येते. सायली, सायली तू रडू नकोस, सायली तू स्वतःला सावर, असं म्हणत बिचारी कुसुम आता सायलीला आधार देण्याचा, सायलीला थांबवण्याचा किंवा सायलीला स्ट्रॉंग करण्याचा एक फुटकळ प्रयत्न करत असते. कारण तिला सुद्धा माहिती असतं की या सगळ्यामध्ये आपण कितीही काही केलं तरी आता या सगळ्यामध्ये सायलीला जर कोणी रडू थांबवत असेल किंवा जर कोणी सायलीला शांत करू शकत असेल तर तो फक्त आणि फक्त अर्जुन आहे. पण आता अर्जुनला तर मधुभाऊंनी इकडे यायला बंदी केलेली आहे. त्यामुळे बिचारी कुसुम आपल्या आपल्या परीने सायलीला शांत राहायला प्रयत्न करत असते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण बाहेर येतात. त्यावरती चैतन्य म्हणतो, हे बघ, तू न मधुभाऊंच्या बद्दल डोक्यामध्ये राग घालून घेऊ नकोस, कारण बघितलंस ना आपल्या सुद्धा घरच्यांनी कसं रिॲक्ट केलं सायली वहिनीसोबत, ती त्यांची प्रतिक्रिया होती. तसंच मधुभाऊंना सुद्धा सायलीची काळजी वाटणं साहजिकच आहे ना. आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे आपण हे सगळं करायलाच पाहिजे. तू मधुभाऊंना समजून घे आणि मधुभाऊंच्या बद्दल डोक्यात राग घालून घेऊ नको. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, नाही नाही, माझा मुळातच मधुभाऊंच्या बद्दल राग नाही आहे, मला मधुभाऊंच्या बद्दल राग नाही, मला वाईट वाटले ते म्हणजे मी सायलीला भेटू शकलो नाही. यावरती चैतन्य म्हणतो, तुझं वागणं बरोबरच आहे रे, तुला वाईट वाटणं सुद्धा साहजिकच आहे, कारण या सगळ्यामध्ये सायली वहिनी एकदा जरी तुला भेटली असती ना तर कदाचित तुला बरं वाटलं असतं. तुला या सगळ्यामध्ये स्वतःलाच आता मात्र सायली वहिनीशी भेटून बरं वाटलं असतं आणि तुझा जीव शांत झाला असता. अर्जुन म्हणतो, अजून एक गोष्ट मी नोटीस केली चैतन्य, मी ज्या वेळेला कुसुमताई मला सांगत होत्या निघून जा, त्यावेळेला मी सायलीला पाहिलं, दोन तीन सेकंदासाठी का होईना मी सायलीला पाहिलं. यावरती अर्जुन म्हणतो, इकडे आता चैतन्य म्हणतो, अरे मग ही तर खूपच चांगली गोष्ट आहे ना, तू सायली वहिनीला पाहिलंस, तिला म्हणजे ती बोलता नाही आलं तरी तुला तिच्यासोबत काही क्षण तिला बघता तरी आलं. हे म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, नाही मी काहीतरी वेगळीच गोष्ट बोलतोय. चैतन्य म्हणतो, कशाबद्दल बोलतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो, मी सायलीला ज्या वेळेला पाहिलं ना तेव्हा तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नव्हतं रे चैतन्य. चैतन्य म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो, हो अरे तुला सांगू का, म्हणजे झोपेत सुद्धा त्या त्यांचं मंगळसूत्र कधीच काढून ठेवत नाहीत आणि असं असताना त्यांनी गळ्यातून मंगळसूत्र काढून ठेवलं म्हणजे आता मला वेगळीच शंका येते आहे. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, कसली शंका? त्यावरती अर्जुन सांगतो, म्हणजे आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावरती सायलीने ते आता जर का मंगळसूत्र काढून ठेवले तर याचा अर्थ काय होतो? सायली या सगळ्यामध्ये आमचं नातं आता पूर्णपणे तोडून टाकणार आहे का? म्हणजे मधुभाऊंच्याकडे गेल्यावरती जर तिने मंगळसूत्र काढलंय तर मंगळसूत्र काढून ती आमचं नातं संपवायला निघाले का? काय वाटतं चैतन्य तुला? मला खूपच टेन्शन आलेलं आहे. यावरती चैतन्य म्हणतो, हे बघ तू जास्त विचार करू नकोस, तू आत्ताच तिकडून सांगून आलास ना की काहीही झालं तरी मी सायलीची भेट घेणार, सायली मी तुला भेटायला येणार. त्याचप्रमाणे तू तुझा निर्णय कायम ठेव आणि सायलीला भेटायला जा. ज्या वेळेला तू सायलीला भेटायला जाशील ना त्याच वेळेला त्याच वेळेला तू सायलीला हा प्रश्न विचार. सायलीला विचार की तू ते मंगळसूत्र का काढून ठेवलं होतंस? इतका संपल सिंपल प्रश्न आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो चैतन्य, काहीही झालं तरी आता मला सायलीला हा प्रश्न विचारायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन इकडे आता ठरवतो मनाशी निश्चय की काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये मला सायलीला हा प्रश्न विचारायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे अर्जुन या सगळ्यामध्ये हा प्रश्न विचारायला सायलीला तयार होत असतो. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुनच्या मनामधून काही हा प्रश्न जातच नसतो की का बरं सायलीने मंगळसूत्र काढलं असेल, का बरं सायलीने या सगळ्यामध्ये हे मंगळसूत्र घालण्यासाठी नकार दिला असेल, की तिला कोणी फोर्स केला असेल, काय घडलं असेल त्याला काही काही कळत नसतं, पण तो मात्र अस्वस्थ असतो. हे सगळं चालू असताना आता इकडे सायलीची पण अवस्था बिकट असते. अर्जुन विचार करतो, काहीही झालं तरी सायलीची भेट घेतल्यावरती मी त्यांना विचारणार म्हणजे विचारणार की तुम्ही या सगळ्यामध्ये का मंगळसूत्र काढलेत आणि काहीही झालं तरी माझं प्रेम व्यक्त करणार म्हणजे करणार. चैतन्य म्हणतो, ही गोष्ट खूप चांगली आहे, तुझं प्रेम तर तू व्यक्त करच आणि या सगळ्यामध्ये सायलीला मनवशील सुद्धा तू, आणि सायलीचं खरंच काहीतरी कारण असेल मंगळसूत्र काढण्याचं, असं म्हणत चैतन्य अर्जुनला समजावतो. तोपर्यंत अर्जुन आता इकडे मधुभाऊंची भेट घेण्यासाठी आणि सायलीला भेटण्यासाठी, सगळा गैरसमज दूर करण्यासाठी कुसुमच्या घरी येतो. समोर आल्यावरती अर्जुन सायली तिकडून निघून जाते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणायला लागतो, हे बघा मधुभाऊ, तुम्ही मला हवे ती शिक्षा द्या, पण तुम्ही त्या जोशांना केस लढायला देऊ नका, तुमची केस मीच लढणार आहे. मधुभाऊ म्हणतात, इतका निर्लज्ज असशील असं वाटलं नव्हतं, एन ओ सीवरती सह्या करून मोकळा हो की मी ही केस लढणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही न जोशी सोडून दुसरा कोणताही वकील करा, कारण जोशींची हिस्ट्री काय असते हे आता अर्जुनला माहिती असतं. जोशी तुम्हाला केस जिंकू देणार नाहीये. यावरती मधुभाऊ म्हणतात, तू फक्त या एन ओ सीवरती सही कर, बाकी तुझा आमच्याशी काही संबंध नाही, असं म्हणत मधुभाऊ या सगळ्यामध्ये अर्जुनवरती चिडतात, आरडतात, ओरडतात आणि त्याला एन ओ सीवरती सही करायला लागतात. पण अर्जुन अर्जुनला जोशी वकिलांची घाणेरडे हे माहिती असतं, त्यामुळे अर्जुन सही करायला तयार नसतो. आता या सगळ्यातून मधुभाऊंची केस अर्जुन सोडणार का आणि ती केस जोशी नावाच्या लंपट वकिलाकडे येणार का, आणि त्यामध्ये अर्जुन आणि सायली यांच्या नात्याचा आता बळी हकनाक जाणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.